THE NEWS LINE, अचूक वेधक.
सध्या श्रावण महिना सुरू झाला आहे. धार्मिकदृष्ट्या श्रावण हा व्रतवैकल्यांचा महिना. या काळात सर्व मंदिरे व तीर्थक्षेत्रावर भक्तांची मोठी वर्दळ पाहायला मिळते. असे असतानाही KARAD शहरातील प्रसिद्ध त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात सांडपाणी व गटाराचे पाणी साचल्याने संतापजनक चित्र दिसून येत आहे. पावसामुळे नाले ओसंडून वाहत असून मंदिर परिसरात योग्य पाईपलाईनचा अभाव असल्याने अस्वच्छ पाणी थेट मंदिर परिसरात जमा होत असल्याने दलदलीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. याचा भाविक भक्तांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत असून KARAD नगर परिषदेने तात्काळ लक्ष देऊन ही समस्या दूर करावी अशी मागणी नागरिकांतून करण्यात येत आहे. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर भाविकांची मोठी गर्दी होत असताना या पाण्यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मंदिर परिसरात पावसाचे व सांडपाण्याचे साचलेले पाणी नागरिकांच्या संतापास कारणीभूत ठरत आहेत. यावर तातडीने उपाययोजना करून भाविकांचे व नागरिकांचे गैरसोयीपासून संरक्षण करावे अशी मागणी मंदिर प्रशासनाकडून नगरपालिकेला करण्यात आली आहे.
त्र्यंबकेश्वर मंदिरापाशी प्रेमिलताई कॉलेजच्या इथून वरून महिला कॉलेजकडे येणारे गटाचं संपूर्ण पाणी मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात सगळं येत आहे आणि गटार पाईपलाईन नसल्यामुळं सर खांदून पाणी सोडल्यामुळं मंदिराच्या चारी बाजूनं गटारच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. तरी KARAD नगरपालिकेने लक्ष घालून तातडीने श्रावण महिना आहे, भाविकांची गैरसोय होत्या ती थांबवण्याचा प्रयत्न करावा ही विनंती. हे चालू आहे, 2-3 पावसाळे चालू आहे. आज नाही, कायमस्वरूपी प्रत्येक पावसाळ्यात हे आहे. पाईपलाईन करा म्हणून नगरपालिकेच्या मागं अर्ज केले, विनंती अर्ज केले, जवळजवळ 20-25 अर्ज नगरपालिकेला आजपर्यंत या 2-3 वर्षात केले, तरी कधीही नगरपालिका इकडे लक्ष देत नाही.
THE NEWS LINE, अचूक वेधक.